हिवाळा म्हटलं की भरपूर मुळे बाजारामध्ये येतात आणि ते स्वादिष्ट देखील लागतात. तर आज आपण मुळा आणि कच्च्या तांदळापासून मस्त असा अगदी झटपट बनणारा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मुळे घेतलेले आहेत, 3 मुळे घेतलेले आहेत. तर आता या मुळ्यांची पानं जी आहेत ती आपण बाजूला करून ठेवूया. ह्या पानांचा वापर तुम्ही भाजी बनवण्यासाठी करू शकता, वड्याही तयार करून घेऊ शकता. आता हे मुळे जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेते. मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 2 मुळ्यांचा वापर करणार आहे. 2 मुळे किसून घेणार आहे आणि 1 मुळ्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. 2 मुळे इथे मी किसून घेतलेले आहेत. हे किसलेला मुळा जो आहे तो आपण बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, 1 कप तांदूळ घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवलेले आहेत. तांदळाला आपण बारीक दळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ काढून घेऊया. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कपपेक्षा जास्त पाणी घातलेलं आहे आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत 4 ते 5 लसूण पाकळ्या. तर ह्याला मी असं बारीक चिरून घेते. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत 2 हिरवी मिरची, ती सुद्धा आपण बारीक कट करून घेऊया. यानंतर 1 आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे, त्याची साल काढून टाकलेली आहे आणि स्वच्छ करून घेतलेला आहे. आता ह्याला बारीक आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे मी स्मूथ पेस्ट अशी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. यानंतर मुळा जो आहे तो ह्या पेस्टमध्ये आपल्याला घालायचा आहे. सर्व मुळा ह्यामध्ये आपण घालूया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे, 1 चमचा धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता. तर आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याला आपण विश्रांतीसाठी ठेवूया 5 ते 7 मिनिटं. तोपर्यंत आपण इथे एक चटणी तयार करणार आहोत. तर इथे देठासकट मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मुळा जो उरला होता त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही मुळ्याची चटणी आज आपण इथे तयार करणार आहोत. एक छोटासा टोमॅटो मी घेतलेला आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी जिरा पावडर घेतलेली आहे पाव चमचा आणि 1 चमचाभर इतका लिंबूचा रस आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि ही चटणी जी आहे ती मस्त पटकन तयार होणारी चटणी आहे आणि चटपटीत चटणी तयार होते. तर इथे बघा मी हे वाटून घेतलेलं आहे. चटणी वाटताना ती खूप बारीक करायची नाही, त्यात पाणी घालायचं नाही आहे, थोडीशी जाड ठेवायची आहे. यानंतर 1 चमचाभर तेल मी गरम केलं आहे आणि त्यात थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मस्त असा हा तडका दिलेला आहे. आता ही चटणी एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारीच मुळ्याची चटणी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त ही चटणी तयार होते, दिसायलाही खूप छान टेम्पटिंग दिसते. चला तर मग आता आपण नाश्त्याकडे वळूया. तर इथे बघा आता ह्याला 5-7 मिनिटं आपण रेस्ट दिलेला आहे. आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी बेडाचा तवा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेते. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे.
तवा चांगला गरम केला की पीठ जे आहे ते आपल्याला चांगलं ढवळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तव्यामध्ये अशा पद्धतीने हे पीठ घालायचं आहे आणि याला पटापट आपल्याला पसरवायचं आहे. ही क्रिया जी आहे ती एकदम फास्ट करायची, नाहीतर मग ते व्यवस्थित पसरलं जात नाही. हे चांगलं पसरवून घेतलं की यावर थोडंसं तेल घालायचं, कारण आपल्याला हे दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला आपल्याला उलट करायचं आहे. त्याच्या कडा सोडवून घेतलेल्या आहेत, त्यानंतर ह्याला उलट करायचं आणि दोन्ही साईडने मस्त असं आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. झटपट नाश्ता बनतो जर तांदूळ भिजवलेले असतील तर. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. तर इथे बघा मस्त दोन्ही साईडने आपण हे शेकून घेतलेलं आहे आणि मुळ्याचा हा मस्त असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता तयार करून घेणार. बनवायला अतिशय सोपा आहे. शिवाय मुळा आपण फक्त सॅलड म्हणून खातो, तर एकदा अशा पद्धतीने नाश्ता तयार करून बघा. ह्या हिवाळ्यात मिळणारा मुळा जो असतो तो चांगला चविष्ट असतो, चवदार असतो. शिवाय मी घेतलेला मुळा हा गावठी मुळा आहे, अतिशय स्वादिष्ट आहे. त्यामुळे मुळ्याचा हा नाश्ता एकदा जरूर ट्राय करून बघा. आणि मुळ्याची चटणी तर आहा अफलातून तयार होते. चला तर मग आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतो आहे. ह्या मुळ्याच्या चटणीसोबत हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट लागतो. चटणी नाही करायची असेल तर तुम्ही असाच देखील हा खाऊ शकता, अतिशय स्वादिष्ट लागतो. लोणच्यासोबतही तुम्ही ह्याला खाऊ शकता जर तुम्हाला चटणी करायची नसेल तर. आणि इथे पहा हा मस्त असा जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि झटपट बनणारा आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.